पुण्याच्या दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये जी घटना घडली त्यानंतर सगळा महाराष्ट्र हळहळतो आहे आणि या निमित्तानं आपल्या आरोग्य व्यवस्थेचे काही बेसिक प्रश्नसुद्धा ऐरणीवरती आलेले आहेत. मुळात ही घटना घडलेली आहे एका आमदाराच्या पीएच्या पत्नीबाबत आणि तो आमदारही भाजपचा सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये त्या पीएंनी मुख्यमंत्री कार्यालयामध्ये फोन करून सुद्धा हॉस्पिटल प्रशासनाची मुजोरी कायम होती. याच्यावरनं तुम्ही कल्पना करा की सामान्यांचे हाल काय होत असतील. त्यामुळं या सगळ्या घटनेतून आपण हाच विचार केला पाहिजे की आज त्या कुटुंबाबद्दल त्यांच्यावरती ही वेळ आली, उद्या कदाचित आपल्या आजूबाजूचं सुद्धा कुणीतरी असू शकतं आणि आज मंगेशकर हॉस्पिटल आहे, कदाचित उद्या दुसरं कुठलं तरी हॉस्पिटल असेल. आता या सगळ्या प्रकरणानंतर ते भाजपचे आमदार असं म्हणतायत की पुढच्या अधिवेशनामध्ये आपण याच्या संदर्भातला प्रश्न उपस्थित करू आणि हॉस्पिटलवरती कडक कारवाई जी आहे ती झाली पाहिजे. मुळामध्ये जर आपलं विधानसभा अधिवेशन आत्ता औरंगजेबाच्या कबरीपासून ते कुणाल कामरासारख्या फालतू विषयांमध्ये खर्च झालं नसतं, तिथं जर एखाद्या आरोग्याच्या प्रश्नाबद्दल या अशा चॅरिटी हॉस्पिटलच्या वागणुकीबद्दलचे काही प्रश्न उपस्थित झाले असते तर कदाचित ही वेळ आली नसती. आपल्या सगळ्या राजकीय व्यवस्थेमध्ये प्रति महिना 2100 रुपये देण्याचं आश्वासन लाडक्या बहिणींना दिलं जातं आणि त्याच्यावरती निवडणूक जिंकली जाते. त्याच्याऐवजी जर त्यांना आरोग्याच्या, शिक्षणाच्या बेसिक सुविधा देण्याबद्दल आपल्याकडे चर्चा झाली असती तर कदाचित ही वेळ आली नसती. ज्यावेळी ही पुण्यात घटना घडली आहे त्याचवेळी देशामध्ये वक्फ बोर्डाचं विधेयक पास होतं आणि त्याच्यावरून एक धार्मिक उन्मादसुद्धा दाखवला जातोय. म्हणजे त्या विधेयकाला विरोध करणारे हे हिंदुत्ववादी नाही आहेत असं सांगितलं जातं. म्हणजे मुस्लिमांच्या चॅरिटीमध्ये काय होतंय, त्यांच्या धार्मिक बाबीमध्ये आपण त्यांची कशी जिरवतोय याच्या आनंदामध्ये सगळा हिंदू समाज खुश आहे आणि त्यांच्या मुलांना आरोग्याबद्दलच्या बेसिक सुविधा मिळत नाहीयेत आणि त्या तर अगदी आमदारांच्या पीएच्या पत्नीला सुद्धा मिळत नाहीयेत, त्याच्यामध्ये त्यांचा जीव जातोय. याच्यासारखी लाजीरवाणी दुसरी कुठली घटना असू शकते. त्यामुळं आपल्या प्रायोरिटीज नेमक्या काय आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये मुळात चॅरिटी हॉस्पिटल त्यांच्या नियमांचं पालन करतायत की नाहीत, जो पैसा त्यांना मिळतो सवलतीच्या दरानं आणि किती मोठ्या सवलती, म्हणजे अगदी मागच्या महिनाभरामध्ये याच मंगेशकर हॉस्पिटलला 18 फेब्रुवारी रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या कॅबिनेटमध्ये अवघ्या 1 रुपया दरानं कोट्यवधी रुपयांची जमीन जी आहे ती सवलतीत दिली जाते काहीतरी नाल्याच्या पुलाचं बांधकाम करण्यासाठी, आणि त्याच्यानंतर सुद्धा या हॉस्पिटलची ही अशा पद्धतीची मजुरी जी आहे ती कमी होत नाही. आता हे सगळं प्रकरण तापल्यानंतर हॉस्पिटल प्रशासनानं एका अंतर्गत चौकशी समितीचा आपला अहवाल जो आहे तो देखील सादर केला आहे, त्याच्यातले निष्कर्ष मांडलेले आहेत.
पण त्या निष्कर्षामधली भाषा ही इतकी असंवेदनशील आहे की उपचार नको पण निष्कर्ष आवरा अशा पद्धतीची वेळ आलेली आहे. काय म्हटलेलं आहे या हॉस्पिटल प्रशासनानं? एकतर त्यांनी थोडीशी हिस्ट्री त्याच्यामध्ये सांगितली की संबंधित महिला जी आहे ती आमच्याकडं 2020 पासून येत होती. त्यांच्यावरती 2022मध्ये एक शस्त्रक्रिया झालेली होती, ज्याच्यामध्ये 50% चॅरिटीचा लाभ आम्ही त्यांना दिलेला होता. त्याच्यानंतर 2023मध्ये सुखरूप गर्भारपण आणि प्रसूती होण्याची शक्यता नसल्यामुळं मूल दत्तक होण्याचा सल्ला आम्ही त्यांना दिलेला होता. आणि ANC म्हणजे प्रसूतीच्या आधी ज्या काही बेसिक तपासण्या करायच्या असतात त्या किमान 3 वेळा करून घेणं आवश्यक असतं, ते त्यांनी या रुग्णालयामध्ये केलं नाही व त्याची या रुग्णालयास माहिती नाही. आता यातली प्रत्येक बाब इतकी असंवेदनशील आहे की मुळामध्ये सुखरूप गर्भारपण आणि प्रसूती होण्याची शक्यता नसल्यामुळं दत्तक मूल करा हा सल्ला आम्ही त्यांना दिला होता. हे तुम्ही आता ती महिला प्रेग्नंट राहिल्यानंतर, भले ती कुठल्या वैद्यकीय उपचारामुळे राहिली असेल, पण त्याच्यानंतर तुम्ही देताय. त्या महिलेची बाळं आत्ता जिवंत आहेत, तिला जुळी मुलं झालेली आहेत. त्यामुळं आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की दत्तक मूल करा, तुम्हाला सुखरूप गर्भधारणा जी आहे ती होऊ शकत नाही, आता जीव गेल्यावरती आमच्यावरती आरोप करू नका. याच्यासारखी निर्लज्ज, असंवेदनशील आणि उर्मटपणाची भाषा आणि स्पष्टीकरण असू शकत नाही. खूप लोकांना आता या हॉस्पिटलचा कळवळा येतोय आणि हॉस्पिटलची बाजू घेऊन काही लोक सोशल माध्यमांच्यावरती सांगतायत. माझं म्हणणं असं आहे की या सगळ्यामध्ये मुळात जो तुमचा मेडिकल धर्म आहे, आरोग्य धर्म तुमचा काय सांगतो की एखादी मेडिकल इतकी इमर्जन्सी सिच्युएशनमध्ये आहे, त्याच्यामध्ये तुम्ही त्या पेशंटला ॲडमिट केलं पाहिजे आणि त्याच्यानंतर बाकीच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे. आता सुद्धा म्हणजे हे जे स्पष्टीकरण आहे त्याच्यामध्ये हे सांगितलं जातं आहे की आम्ही तर असं म्हटलं होतं, आमच्या इतर 2 डॉक्टरांनी त्या संबंधित पेशंटच्या नातेवाईकांना सांगितलेलं होतं की जमतील तितके पैसे भरा आणि उपचार सुरू करूयात म्हणून, पण याच्याबद्दल सुद्धा पुरेशी क्लॅरिटी नाही आहे. कारण त्या पेशंटच्या नातेवाईकांचं आणि त्या महिलेच्या पतीचं अजूनही म्हणणं आहे की वाटल्यास CCTV footage check करा, तुमच्या लक्षात येईल की आम्ही 3 ते 4 तास त्या हॉस्पिटलमध्येच होतो, 3 लाख रुपये भरण्याची आमची तयारी होती, पण पूर्ण पैसे भरा त्याच्यानंतरच उपचार सुरू होतील असं त्यांनी सांगितलं. त्याच्यामुळं आम्हाला निर्णय घ्यावा लागला. त्यामुळे या सगळ्यातली पहिली गोष्ट तर ही आहे की हॉस्पिटलचं CCTV footage हे बाहेर आलं पाहिजे.
किती वाजता ते पेशंट आतमध्ये गेले, किती वाजता बाहेर आले, याच्यानंतर कळेल की ते किती काळ त्या हॉस्पिटलला विनवण्या करत होते. आणि ही जी बाकीची फालतू कारणं नंतर हॉस्पिटलनं दिलेली आहेत त्याच्याऐवजी मुळात हा पेशंट इतक्या इमर्जन्सीमध्ये आपल्याकडं आलेला आहे, तो ॲडमिट केला पाहिजे. म्हणजे यांच्या निष्कर्षामध्ये हे दिसतंय की ते सांगतायत की प्रसूतीपूर्व चाचण्या आमच्या हॉस्पिटलमध्ये केलेल्या नाही आहेत, तुमच्या हॉस्पिटलमध्ये केलेल्या नव्हत्या म्हणून दुसऱ्या कुठल्याच हॉस्पिटलमध्ये त्यांनी केलेल्या नव्हत्या का? त्याच्याबद्दलचे रिपोर्ट्स तर अवेलेबल असतील, ते तुम्ही का सांगत नाहीये? म्हणजे आमच्याच हॉस्पिटलमध्ये चाचण्या केल्यानंतरच आम्ही इथं डिलिव्हरी करू असा तर कुठला नियम नाहीये ना. त्यामुळं या सगळ्या प्रकरणामध्ये हे जे हॉस्पिटल प्रशासनाचं वागणं आहे ते पूर्णपणे असंवेदनशील आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की म्हणजे निष्कर्ष बघा, पहिला निष्कर्ष आहे सदर रुग्णासाठी ट्विन प्रेग्नन्सी धोकादायक होती. धोकादायक होती पण तरीसुद्धा अशा प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा डिलिव्हरी होते. मेडिकल तंत्रज्ञान आपलं अद्ययावत आहे. प्रत्येकच ट्विन प्रेग्नन्सीमध्ये महिलांचे जीव जात नाहीत. तुम्ही ते जीव वाचवू शकला असता की नाही हे सांगा, आणि त्याच्याऐवजी तुम्ही अशी कारणं जी आहेत ती खरं तर अजिबात द्यायला नाहीत पाहिजेत. पुढची गोष्ट ते सांगतायत की ANC checkup पहिले 6 महिने रुग्णालयात आल्या नाहीत, आमच्या रुग्णालयामध्ये आले नाहीत असं त्यांना म्हणायचं आहे. त्या कुटुंबानं इतरत्र तर चेकअप केलं असेलच, आणि सोबतच याच निष्कर्षामध्ये त्यांच्या अहवालामध्ये असं म्हटलंय की 22 मार्चला ती महिला डॉक्टर घैसास यांना भेटून गेलेली होती. आणि वरती हे सांगितलं जातंय की लगेचच पुन्हा चेकअपला त्यांना यायला सांगितलं होतं, पण त्या आल्या नाहीत, त्याच्याऐवजी त्या नंतर 28 तारखेला आल्या. सोबत या निष्कर्षामधलं एक वाक्य असं आहे की ॲडव्हान्स मागितल्याच्या रागातून सदर तक्रार केलेली दिसते. मुळात तुम्ही चॅरिटेबल हॉस्पिटल आहात, तुम्हाला ॲडव्हान्स मागितला जरी असेल तुम्ही तर त्याच्यातली 3 लाख रुपये रक्कम मिळत होती, पूर्ण ॲडव्हान्स दिला नाही, केवळ या गोष्टीमुळे ही सगळी घटना घडलेली आहे का याचा सुद्धा तपास व्हायला पाहिजे. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे त्या हॉस्पिटलमध्ये उपचार मिळाले नाहीत म्हणून नंतर त्या महिलेला तिथून दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये, वाकडच्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. तिथं नंतर तिच्यावरती एक शस्त्रक्रिया झाली आणि त्याच्यामध्ये त्या मुलांचा जन्म झाला, पण त्या महिलेला डॉक्टर वाचवू शकले नाहीत. आता ज्यावेळी ती महिला मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आलेली होती तेव्हा त्याच्या आधीची तिची मेडिकल कंडिशन नेमकी काय होती, कुठल्या एखाद्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रिफर केल्यामुळं तातडीनं त्यांना भरती व्हायला सांगितलेलं होतं का, की घरामध्येच त्यांना इतका असह्य त्रास होऊ लागलेला होता म्हणून नातेवाईक त्यांना थेट या हॉस्पिटलमध्ये घेऊन आलेले होते, हे स्पष्ट व्हायला हवं. दुसरी गोष्ट म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये मंगेशकर हॉस्पिटलचं जे काही कॉन्व्हर्सेशन त्या नातेवाईकांच्या सोबत झालेलं आहे त्याचे डिटेल्ससुद्धा बाहेर आले पाहिजेत. आणि लोकांच्या पैशातून तुम्ही ही सगळी चॅरिटी घेता, कोट्यवधींच्या सवलती मिळवता आणि त्याच्याबद्दलचे नियम मात्र पाळत नाही. त्यामुळे आपण बघतोय की एकीकडे कुणाल कामराच्या केसमध्ये इतक्या वेगवेगळ्या पद्धतीनं पोलीस कामाला लागलेत, प्रत्येक गोष्टीमध्ये चौकशी होतीये, धडक कारवाई होतीये, तशीच कारवाई आता मंगेशकर हॉस्पिटलच्या या प्रकरणामध्ये होणार का? आणि मंगेशकर हॉस्पिटलचा जर आपण इतिहास बघितला तर 2001मध्ये मंगेशकर कुटुंबानं त्याची स्थापना केली. त्याच्यामध्ये ज्ञानप्रबोधिनीचा सुद्धा मेडिकल विभागाचा त्यांचा समावेश होता आणि त्याच्या एका वेगळ्या शाखेचं उद्घाटन हे तर पंतप्रधान मोदींनी सुद्धा केलेलं आहे. असा सगळा इतिहास या हॉस्पिटलला आहे. या हॉस्पिटलच्या स्पष्टीकरणानंतर दोन्ही बाजूंनी लोक डिवाइड झालेले आहेत. काही लोकांचं म्हणणं आहे की हॉस्पिटल प्रशासनाची बाजूसुद्धा एक आहे, ती समजून घेतली पाहिजे. पण माझं म्हणणं हे आहे की मुळात या सगळ्याबद्दल तुम्ही जो निष्कर्ष सांगताय त्याच्यामधली भाषा जी आहे ती पूर्णपणे असंवेदनशील आहे. जर तुम्ही त्या व्यक्तीला ससून हॉस्पिटलमध्ये जाण्याचा सल्ला देता तर तो सल्ला हा तुमची तेवढी ऐपत नाही आहे, एवढे पैसे तुम्ही खर्च करू शकत नसाल तर तिकडे जा, अशा पद्धतीचा होता का, हे सुद्धा बघितलं पाहिजे. या सगळ्या प्रकरणानंतर खरं तर आता केवळ मंगेशकर हॉस्पिटलच नव्हे तर राज्यातल्या सगळ्याच चॅरिटी हॉस्पिटलबद्दल एक पद्धतशीर तपासणी करण्याची वेळ आलेली आहे. आज हा अनुभव एखाद्या आमदाराच्या पीएच्या पत्नीला आलाय म्हणून त्याची चर्चा होतीये. रोज आपल्यापैकी अनेक सामान्य लोक तिथं जात असतील, हॉस्पिटलच्या अशा उर्मटपणाच्या आणि अशा मुजोरीपणाच्या अशा अनेक कथा घराघरामध्ये ऐकायला मिळतील. त्यामुळं याला कायमचा चाप बसला पाहिजे. एक ही घटना हे एक उदाहरण ठरलं पाहिजे आणि या निमित्तानं आपल्या आरोग्य व्यवस्थेचा एक सगळा पंचनामा जो आहे तो करण्याची वेळ आलेली आहे. कारण 10 लाख रुपये ॲडव्हान्स पाहिजे या लोकांना. आता ह्याच्याबद्दलची रक्कम इतकी जास्त का आहे तर त्याच्यामध्ये काही कॉम्प्लिकेशन्स होत्या. म्हणजे जेव्हा ते मूल प्रीमॅच्युअर असतं त्याच्यानंतर डिलिव्हरीसाठी त्याला 1-2 महिने त्याच्यावरती काचेच्या पेटीमध्ये उपचार होतात, म्हणून कदाचित हा खर्च असेल असं मेडिकल तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पण हा सगळा खर्च जो आहे याच्याबद्दलचा जाब, त्याच्याबद्दलची सगळी विचारणा ही तुम्ही पेशंट दाखल करून घेतल्यानंतर किमान इतक्या मेडिकल इमर्जन्सीमध्ये तरी तुम्ही ते भान, ते संवेदनशीलता पाळायला नको का, हा सुद्धा प्रश्न विचारण्याची वेळ आली. मंगेशकर हॉस्पिटलचा हा सगळा विषय जो आहे तो या निमित्तानं गंभीरपणे आणि सखोलपणे चर्चेला गेला पाहिजे एवढीच अपेक्षा आहे. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमचे अनुभव नेमके काय आहेत आणि या सगळ्या प्रकरणामध्ये खरोखर राज्य सरकार कारवाई करेल का, तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.